आता आपण चर्चा कुठल्या विषयावरती करायची आहे तर जनावरांच्या आहारामध्ये सुक्या चाऱ्याचं महत्व, म्हणजे सुका चारा किती महत्वाचा आहे बघा. आपण विचार करतो काय, जनावराला आमच्या इकडे महाराष्ट्रामध्ये अं, हरभऱ्याचा कोंडा चालत नाही, गव्हाचा भुसा चालत नाही किंवा इतर काय चालत नाही. पण उत्तर भारतामध्ये जर विचार केला, आता उत्तर भारताचा विचार कसा करायचा आहे की पंजाब, हरियाणा, दिल्लीचा काही भाग येतो, त्याचबरोबर हे उत्तर भारत सोडून जरा खाली आला की त्याच्यामध्ये युपी, बिहार किंवा गुजरात, राजस्थानचा भाग, ही कमी पाण्यावरती येणारी पिकं आहेत ही रब्बी हंगामातली. कुठला गहू थंडीमध्ये येतो, बरोबर आहे, तर चणा बी येतो तिथं कमी पाण्यावरती, हयात पडलेल्या दवावरती ते उगून येतं आणि ते जोरात येतं ते. मग तिथं तयार झालेला हे काय तो गहू आणि हरभरा याचा भुसा तिथं गोळा केला जातो, त्याची मळणी केली जाते आणि मग त्याच्यावर ही हत्तीसारखी जनावरं ती त्या वाळलेल्या सुक्या वैरणीवरती ठेवली जातात. भाताचा ज्याला आपण पिंजर म्हणतो किंवा भाताचा पेंडा म्हणतो किंवा भाताचं तणस गवत हे त्या जनावरांना ती घातली जात नाही. म्हणजे अख्खं स्टेट म्हणजे जवळजवळ भारताचा चौथा कोपरा भारताचा हा अख्खं स्टेट हे त्या सुक्या वैरणीवरच ठेवलं जातं. आणि त्याच्यामध्ये म्हैस पालन त्यांनी यशस्वी करून दाखवलंय, म्हणजे उपजीविकेचं साधन त्यांनी बनवलंय. आज बघा ती ब्रिडिंग वरती पुढे गेली, ती रडत बसलं नाही, ऊनच पडा लागलंय, थंडीच पडा लागले, त्यांचं टेम्परेचर किती आहे तीन, तापमान आहे तीन आणि उन्हाळ्यात तापमान आहे पंचेचाळीस शेहेचाळीस. ती रडत बसले नाही. आमचे विदर्भ आणि मराठवाड्यातले शेतकरी मात्र रडत बसले, ऊनच पडतंय, पाऊसच नाही, म्हणजे शेती असून रडणे हा प्रकार आहे. मग मी म्हणतो रडण्यापेक्षा लढलेलं चांगलं, मग त्याचं अनुकरण करूया ना. म्हशीला आणि गाईला तुम्हाला मी दादांनो काल पण सांगितलं, आता पण सांगतो, जबाबदारीनं सांगतो, जबाबदारी घेऊन बोलतो. मी पण पशुपालक आहे, शेतकरी आहे. तुमच्या गोट्यातल्या जनावराला सकाळी तीन किलो आणि संध्याकाळी तीन किलो हा गव्हाचा भुसा सहा किलो जर खाऊ घातला, म्हणजे एका वेळेच बोलतो तीन किलो, तर तेहतीस ते सदतीस टक्के जनावराचं पोट भरतं ह्या सुक्या वैरणीनं. पशुखाद्य तुमचा तीन साडेतीन किलो जर गेला तर इथं सुद्धा जवळजवळ तीस पस्तीस टक्के इथं तुम्हाला ते भेटतं, म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टक्के सुक्या चाऱ्यावर आणि पशु खाद्यावर हे जनावर शांत निवांत बसू शकतं. फक्त गरज आहे पंचवीस टक्क्याची हिरव्या वैरणीची, म्हणजे दहा किलो वैरण घातली तर त्या म्हशीचं आणि गाईचं पोट भरू शकतं. उत्तर भारतामध्ये तसं नाही, इतर राज्यामध्ये तसं नाही, सुक्या वैरणीवर जोर ठेवलाय का, हिरव्या वैरणी कापायला ते कमी जातात, मग ते का यशस्वी होतात आणि मग आमचा शेतकरी का काडी लावून पेटवतो? तर माझ्या विदर्भातल्या, माझ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला माझी विनंती आहे, आता रब्बी हंगाम चालू आहे, रब्बी हंगाम आता चालू झाला पंधरा सप्टेंबर पासून, आता हरभऱ्याची काढणी चालू आहे, कोंडा अजिबात पेटवू नका. तुम्हाला भरपूर कोंडा पेटवल्यापेक्षा आम्हाला भरा आणि आम्हाला माझ्या वैयक्तिक युट्यूब चॅनलवरती आम्ही आम्हाला तुम्ही टाका.
टाका, तुम्हाला आम्हाला कोंडा विकायचा आहे. मी साडेसहा रुपयानं आज दर जाहीर केला, साडेसहा हजार रुपयानं गव्हाचा बी पोच करा आणि हरभऱ्याचा पण लूज मध्ये पोच करा, आमचा मी उतरून घेतो साडेसहा रुपयानं. आणि तुम्हाला विदर्भ आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्याला मी एक असा बेस तयार करून देतो तरुणांना की तुम्ही चारा सप्लायर व्हा. ज्वारीचा कडबा भरा ट्रकामध्ये, द्या पाठवून इकडं, आम्ही त्याची कुट्टी करून आम्ही आमच्या जनावराला खाय घालतो. त्या ज्वारीचा मिळालेला कडबा, त्या गव्हाचा मिळालेला कोंडा, कुणी माझी विनंती आहे, जे माझं युट्यूब चॅनल बघतात, जो माझा हा व्हिडिओ बघणार आहे त्यांना सगळीकडे व्हायरल करावा. शेतकऱ्याला गव्हाबरोबरच त्या गव्हाच्या कोंड्याचं सुद्धा पैसे मिळावं. तुम्ही भरा, गाडीचं वजन करा आणि आम्हाला पाठवून द्या, आम्ही गाडी उतरून घेतो आमच्या गोडाऊनमध्ये. किंवा माझे विद्यार्थी आहेत महाराष्ट्रभर, तुमच्या आजूबाजूला सुद्धा मी तुम्हाला ते विकून देतो. म्हणजे जे चारा तयार करायला लागले ते चारा विकायचं ट्रेडिंग करू द्यात आपले सगळे महाराष्ट्रातील शेतकरी. आम्ही सगळे साडेसहा रुपयाने विकत घेऊया, कॉस्टिंग आम्हाला परवडते ते साडेसहा रुपये किलो ना. ते गाडीचं भाडं बिडं सगळं तुमचं तुम्ही त्या साडेसहा रुपयामध्ये द्यायचं. हे काम आपल्याला करायला पाहिजे. वाळल्याला राजा कोण असेल तर तुमचा कडबा, बरोबर आहे, ज्वारीचा कडबा गोळा करा. दोन नंबरला गव्हाचा कोंडा गोळा करा. तीन नंबरला हरभऱ्याचा कोंडा गोळा करा. चार नंबरला तुरीचा कोंडा, बारीक बारीक असणारा भुसा असणारा गोळा करा. पाच नंबरला सोयाबीनचा कोंडा, नाही दम पण वेळ काढायला चालतं, चला गोळा करा. सहा नंबरला मक्याचा कडबा, एक एक मक्याची शेती करतात, मका काढून घेतात आणि ते तसंच ते कुजवून टाकतात, करू नका तसं, ते पण थोडं थोडं मिक्सला जाऊ देत. सा सात नंबरला तुमचा डोंगरी गवत, नदीकाठचं गवत सात नंबरला. फक्त भाताचा पिंजर, भाताचा कोंडा चालत नाही आणि ते म्हणजे डायरिया होईल त्याला, ते घालू नका, त्याच्यात दम नाही, त्याच्यात न्यूट्रिशन नाही, त्याच्यात न्यूट्रिशन अजिबात नाही, म्हणजे प्रोटीनचं नाही. त्याला म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण असतं आणि त्याला बुरशी येते आणि जनावराला काय होतं, अबॉर्शन होतं, म्हणजे वासर बाहेर फेकली जातात, संडास लागते, बुळकंडी लागते, जनावर खराब होतं. हे असं तुम्ही अजिबात करायचं नाही. तर माझं विनंती आहे, एका जातीवंत गाईला आणि जातीवंत म्हशीला जर वैरण गोळा करायची असेल तर किती टन गोळा करावी? तर वैरण गोळा करायचा असेल तर हिशोब साधा आहे, सकाळी तीन किलो, संध्याकाळी तीन किलो, दिवसाला सहा किलो गुणिले तीनशे पासष्ट एकवीसशे नव्वद किलो होतं. तर तुम्ही सरळ सरळ दोन टन चारा, दोन टन चारा गोळा करायचा. तर माझी विनंती आहे तुम्हाला, दोन टन एका जनावराला. मग आता आम्ही टार्गेटनं जायचं आहे, दोन हजार चोवीस जानेवारी ते एकतीस डिसेंबर पर्यंत पंधरा जनावरांचं युनिट आम्हाला पहिला उभा करायचा आहे. पंधरा गाई किंवा पंधरा म्हशी, सुरुवातीला दहा अकरा म्हशी एक रेडा, सात आठ गाई सुरुवातीला स्वतः काम करायचं आहे, नसेल पैसे नसेल आणि स्वतः आपण काम करायचं आहे, एक रोजगार आपल्या तरुणाला उभा करायचा आहे. सात म्हशीची एक आयशर भरायची, सात गायींची एक आयशर भरायची. जाऊ दे, सहा महिने आम्ही गाई खरेदी करायच्या नाहीत, म्हशी खरेदी करायच्या नाहीत. दूध कमी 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 आलं, परत दुसऱ्या सात गाई टाकायच्यात, परत दुसऱ्या सात म्हशी टाकायच्यात. मग तुमची सायकल चालू होते बघा वर्षभर. नऊ दहा दुधाच्या, पाच सहा व्यय झालेल्या, बस. पंधरा जनावरांच्या वर आपण करायचं नाही. साठ पासष्ट हजारचा जॉब तयार करायचा आहे. यासाठी सुका चारा आपल्याला गोळा करून ठेवायचा आहे. हिरवा चारा कमी प्रमाणात जर असेल त्याचं सायलेज बनवू शकतो आपण, किंवा चारा कापून आणून कुट्टी करू शकतो त्याचं. हा विषय आहे. तर मला तुम्हाला काय सांगायचं आहे की एका जनावराला चारा हा दोन टन गोळा करून ठेवायचा सुका चारा, तर आपल्याला वर्षभर अं, ह्या चाऱ्याचं गणित बसलं तर आपल्याला म्हणजे अं, वैरण कापणाऱ्या माणसाचं म्हणजे काम कमी होतंय, हे सगळ्यात महत्वाचं आहे. लगेच जातोय ना ते नऊ दहाला काम करून. तर त्यासाठी आपल्याला सुका चारा अं, कमी करायचा, एवढं काम करायचं. तर आपल्याला हिरव्या चाऱ्याबद्दल आणि सुक्या चाऱ्याबद्दल हे सगळं विषय. बर, आपल्याला गोडाऊन करायचं का? पैसे असतील गोडाऊन करा, नसेल तर बांबू काय करायचं, सहा सहा फुटाला बांबू रवायचं. म्हणजे बांबू म्हणतो का बल्ली म्हणता तुम्ही त्याला, जे स्लॅब टाकायच्या वेळेला ते वासे असतात की नाही वासे, ते वरती सहा फूट आणि खाली दीड फूट, साडेसहा ते सात फूट, हा इकडे पन्नास फूट, पलीकडच्या बाजूला पन्नास फूट आणि दोन्हीच्या मध्ये सोळा सतरा फूट. आणि आडवं त्याचं फोडायचे बांबू आणि त्याची कामट मारून टाकायची, ते पट्ट्या मारायच्या आणि आतल्या बाजूला प्लास्टिक, बाहेर आतल्या बाजूला प्लास्टिक, खाली पण प्लास्टिक. आता फक्त भरताना काय होईल, त्याचं कलल ते एका बाजूला आहे, त्यामुळे इकडं सपोर्ट लावायचं. सात आठ हजार मध्ये तीस टन चारा आपण भरू शकतो, तीस टन चारा भरू शकतो, तीस टन चारा भरू शकतो कमी पैशामध्ये. तर पहिल्यांदा ह्या पैसे घालू नका. हा असतील, एक व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर भाऊ बिंदास तुम्ही यात काम करा, मारून टाका. मग आपल्याला पंधरा जनावरात तीस टनासाठी गोडाऊन किती लागतं? लांबीला पंचेचाळीस फूट, रुंदीला बावीस फूट आणि उंचीला पंधरा फूट. म्हणजे लक्षात आलं काय? पंचेचाळीस बाय बावीस बाय पंधरा, म्हणजे आलेला ट्रक डायरेक्ट याच्यात भरायचा. एवढ्या तीस पस्तीस चाळीस टन भरू शकतो. आणि ज्यांच्याकडे माणसं नाहीत, उदाहरणार्थ ते साहेब आलेत, उदाहरणार्थ इथं सपोर्टला माझ्या कुणी नाही, त्या पट्ट्यांना जर म्हशीत उतरायचं असेल तर शंभर टक्के सकाळी पाच किलो, चार पाच, संध्याकाळी चार पाच किलो, म्हणजे नऊ किलो गुणिले तीनशे पासष्ट हिशोब करायचा. नऊ किलो वाळलेली वैरण गुणिले तीनशे पासष्ट दिवस येणारं उत्तर ते स्टॉक मारायचं. वाळल्या हिरवी वैरण आणायला शेतात जाऊ नका, हरियाणा टाईप चालू करा. मिळाली सायलेज घ्या, नसल आणू नका. माणसं मिळाली हिरवी वैरण कापायला घ्या माणसं, नसल वाळलेल्या वैरणीवर म्हशी शंभर टक्के व्यवस्थापनावर ते करता येतात.
ही झाली वाळलेल्या चाऱ्याचं नियोजन. महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमच्याकडे असणारा ज्वारीचा कडबा, तुमच्याकडे असणारा गव्हाचा भुसा, तुमच्याकडे असणारा सोयाबीनचा भुसा, हा सगळंच हे हे जे भुसे आहेत हे जागा पोच तुमचे साडेसहा रुपये आम्ही घ्यायला तयार आहोत. तुम्ही कुणीही चारा पेटवायचा नाही. पेटवल्यापेक्षा आपले असे सगळे महाराष्ट्रातले तरुण उभे राहू देत. गाई म्हशीमध्ये ब्रिडिंगवरती काम करून माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारं राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे जातीवंत गाई विकणारं राज्य आणि माझा महाराष्ट्र म्हणजे सुका चारा आणि हिरवा चारा विकणारं राज्य जर तयार करायचं असेल तर आपण सगळ्यांनी मिळून आपल्या शेतातला चारा हा विक्रीसाठी बाहेर काढला पाहिजे. हा व्हिडिओ खास आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी आहे. जास्तीत जास्त हा व्हायरल करा, कारण आता ते सगळं सगळे कोंडेच चालू झालेले आहेत. त्यामुळं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.